बदलापूरच्या खरवई एम I D सीमध्ये गुरुवारी पहाटे विके केमिकल या रासायनिक कंपनीमध्ये आग लागली. या कंपनी बाहेर केमिकलयुक्त टेम्पो उभे होते. टेम्पोंना पहिली आग लागली, नंतर कंपनीमध्येही पसरली अशी शक्यता वर्तवली जात होती. परंतु पहिले सदर कंपनीमध्ये स्फोट झाला अशी माहिती तेथील प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. या स्फोटाचे हादरे साडेचार किलोमीटर पर्यंत जाणविले. या स्फोटात चार कामगार जखमी तर एका कामगाराचा मृत्यू झाला. सदर घटनास्थळी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी त्यांच्या अनेक पदाधिकाऱ्यांसोबत भेट दिली. त्यासोबतच जखमी असलेले चार कामगार हे ऐरोली येथील बर्निंग सेंटरला असल्यामुळे या कामगारांची ही भेट त्या ठिकाणी जाऊन शैलेश वडनेरे व त्यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी घेतली आहे व त्यांची त्या ठिकाणी विचारपूसही करण्यात आली. घडलेल्या घटनेत आसपासच्या परिसरातील गृहसंकुलामध्ये कितीतरी किलोची अवजड लोखंडी वस्तू गॅलरीची भिंत फोडून घरात येऊन पडली. यावरून स्फोटाची तीव्रता लक्षात येते. तसेच कित्येक घरांमधील खिडक्यांच्याही काचा फुटल्या. या सर्व घटनांचा पाठपुरावा सुरुवातीपासूनच राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे हे घेत आहेत. या ठिकाणी त्यांनी स्वतः त्या सोसायटीमध्ये जाऊन देखील सदर घटनेची पाहणी केली. जखमी असणाऱ्या व मृत्युमुखी पडलेल्यांच्या नातलगांच्या संपर्कात शैलेश वडनेरे हे असून सदर घटनेत संबंधित कंपनीचे मालक व स्थानिक प्रशासन असून त्या कंपन्यांसाठी परवानगी मिळते तरी कशी, असा प्रश्न त्यांनी यावेळी उपस्थित केला आहे.
बदलापूर शहरामध्ये दोन दिवसांपूर्वी आपण पाहिलं, खरवई परिसरात विके केमिकल कंपनी आहे. या कंपनीमध्ये मोठा स्फोट झाला आणि प्रचंड नुकसान यामध्ये आपण बघतोय इतर आजूबाजूच्या सोसायटीचं झालं. यासोबतच अनेक कामगार या सोसायटीमध्ये होते. एका कामगाराचा या ठिकाणी मृत्यू झाला, इतर काही कामगार आहेत जे जखमी आहेत. आपण बघतोय हा परिसर आहे, या परिसरामध्ये अनेक कंपन्या आहेत आणि अशा अने बऱ्याचदा घटना, बऱ्याचदा आग लागते किंवा इतर अनेक घटना घडत असतात, परंतु कुठेतरी आता यावरती अंकुश आणणं गरजेचं आहे. संबंधित घटना घडतात का आणि या घडू नये यासाठी संबंधित प्रशासनानं काय करणं गरजेचं आहे, आपण खरं तर याचाच पाठपुरावा या ठिकाणी आपण बघतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरेजी हे घेत आहेत. संबंधित कामगार आहेत, त्यांच्या सतत संपर्कात ते आहेत. कशा पद्धतीनं त्यांची सध्याची प्रकृती आहे आणि काय इतर सोसायटी ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांची काय मागणी आहे, आपण सोसायटीमध्ये सुद्धा पाहिलं कशा प्रकारचं नुकसान झालेलं आहे. आपण अधिक माहिती घेणार आहोत. काय सांगाल, काय वाटतं प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे? सारख्या या घटना बदलापुरात घडत आहेत.
बघा, हे विके केमिकल नावाची जी कंपनी आहे ह्याच्यामध्ये आज जो भीषण स्फोट झालेला आहे तर ह्याच्यामध्ये संपूर्णपणे मालकाचा हलगर्जीपणा त्या ठिकाणी दिसून येत आहे. त्याचप्रमाणे एम I D सीने, ज्या एम I D सीची जबाबदारी आहे स्ट्रक्चरल ऑडिट करणं, फायर ऑडिट करणं, आणि ह्या सर्व जबाबदाऱ्या त्यांच्यावर असताना अशा प्रकारचा अपघात घडतो ह्याचा अर्थ सुरक्षेची काळजी आवश्यक ती काळजी घेतली गेलेली नाही आहे. आणि ती काळजी जर समजा मालक घेत नसेल तर ती जबाबदारी आहे प्रशासनाची. या ठिकाणी एम I D C असो, फॅक्टरी ऑफिसर असो, यांच्या माध्यमातून सातत्याने ऑडिट्स करावी लागतात, पण ती ऑडिट्स केलेत का नाही आता याची कल्पना आमच्याकडे नाही आहे. परंतु ज्यावेळेला अपघात घडतो याचा अर्थ ह्यामध्ये निष्काळजीपणा केलेला प्रथमदर्शनी दिसून येत आहे. यामध्ये आता आपण पाहिलं तर एक व्यक्ती या एक कामगार यात संपूर्ण जळून गेलेला आहे, एक अंबरनाथची व्यक्ती आहे ती, आणि त्यानंतर चार कामगार हे अत्यंत गंभीररित्या भाजलेले आहेत. आता त्यांच्यावर उपचार त्या ठिकाणी चालू आहे. अजून त्यांच्या प्रकृतीच्या संदर्भामध्ये अजून माहिती पुरेशी मिळाली नाही. त्यांच्या नागरिकांशी, त्यांच्या नातेवाईकांशी आम्ही सतत संपर्कात आहोत. परंतु सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे अशा प्रकारची भयंकर घटना जी घडते आणि अशा प्रकारे घटना घडण्याच्या मागे हायड्रोजन पेरॉक्साईड बेस प्रॉडक्ट या ठिकाणी या कंपनीमध्ये मॅन्युफॅ या ठिकाणी तयार केलं जात असतं आणि अशा प्रकारच्या धोकादायक केमिकलला या ठिकाणी बदलापूरसारख्या शहरामध्ये कशी काय परवानगी दिली जाऊ शकते हा एक मोठा प्रश्न आहे. आणि ह्या जो हा जो कंपनीचा मालक आहे विके केमिकल, ह्या ह्या मालकाच्या विविध ठिकाणी ह्याच पद्धतीच्या कंपन्या आहेत आणि प्रत्येक ठिकाणी अशाच प्रकारचे भीषण स्फोट झालेले आहेत. या ह्यापूर्वीच दोन वर्षापूर्वी बाजूलाच त्यांची कंपनी आहे. हे वेगवेगळ्या नावाने ही व्यक्ती कंपन्या खोलते, यांना कशा परवानग्या मिळतात, अशा प्रकारच्या धोकादायक केमिकल बनवणे, त्या त्यानंतर त्याची वाहतूक करणे हे नागरिकांच्या जीवाशी खेळणारी ग गोष्ट आहे. आणि याला एम I D C प्रशासन असो, फॅक्टरी इन्स्पेक्टर असो, हे लोक कशा प्रकारे परवानग्या देतात हा एक गंभीर प्रश्न आहे. आणि अशा प्रकारच्या घटना आता आजूबाजूला पहा, नागरी वस्ती देखील आहेत. तर आपण अनेकदा म्हणतो की एम I D C अगोदर झाली आणि नंतर नागरी वस्ती झाली, परंतु या संदर्भात महत्त्वाचा मुद्दा असा की या ठिकाणी रेसिडेन्शियल झोन ऑलरेडी शासनाने या ठिकाणी ठेवलेला आहे. जर अशा फॅक्टऱ्यांच्या बाजूला रेसिडेन्शियल झोन ठेवला तर त्या ठिकाणी घरं होणार, त्या ते नागरिक राहायला येणार, परंतु या नागरिकांच्या जीविताची काळजी घेणं प्रशासनाचं काम आहे, एम I D सीचं काम आहे. या ठिकाणी अशा प्रकारच्या केमिकल कंपन्यांना मला वाटतं निश्चितपणे गंभीर स्वरूपाची दखल घेऊन त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट असो, त्याचा फायर ऑडिट असो किंवा इतर जे काही सुरक्षिततेच्या ज्या काही नॉर्म्स आहेत ते सर्व याची काळजी प्रशासनाने, एम I D सीने, फॅक्टरी इन्स्पेक्टरने घ्यायला पाहिजे. आणि अशा प्रकारच्या माझं तर म्हणणं आहे की हायड्रोजन पेरॉक्साईड बेस किंवा हायड्रोजन बेस अशा आजूबाजूला कंपन्या आहेत, या असल्या कंपन्यांना या बदलापूर शहरात एम I D सीमध्ये कोणत्याही परिस्थितीत परवानगी दिली जाऊ नये. आणि यापुढील काळात पुन्हा जर ही कंपनी चालू झाली आणि नागरिक बदलापूर शहराच्या नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाला तर राष्ट्रवादी काँग्रेस गंभीर स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करेल आणि अशा प्रकारे ही धोकादायक फॅक्टरी पुन्हा चालू होऊ नये याकरता राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा या ठिकाणी बांधील राहील.
अर्थात सर, ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी असं सुद्धा म्हणण्यात आलं की बाहेर एक टेम्पो होता, त्याला आग लागली. काय किती तथ्य वाटतं टेम्पोला आग लागणं आणि एवढी पूर्ण या कंपनीमध्ये स्फोट झाला?
नाही नाही आता इथे आम्ही आजूबाजूला चर्चा केली आहे. आजूबाजूला बघा, एक कंपनी नाही, एका कंपनीच्या स्फोटामुळे जवळजवळ सात ते आठ कंपनी या ठिकाणी पूर्ण जळून गेलेल्या आहेत. त्यातल्या चार कंपन्या तर पूर्णपणे जळालेल्या आहेत आणि त्यांचे जे त्यातून काही पार्ट्स जे आहेत ना हे दोनशे तीनशे मीटरपर्यंत उंच उडालेले आहेत काही रेसिडेन्शियल याच्यामध्ये किंवा इतर ठिकाणी. तर हे या ठिकाणी काहीतरी मोठा कंपनीतील मॅन्युफॅक्चरिंग किंवा मशिनरीमधला फॉल्ट याच्यात दिसून येतोय. हे बाहेर ते त्या ठिकाणी टेम्पोला आग लागली हे खो खोटी गोष्ट वाटते आणि आतमध्ये रिॲक्टरचा स्फोट झालेला आहे अशा प्रकारे आजूबाजूच्या लोकांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि या ठिकाणी संपूर्णपणे मालकाचा निष्काळजीपणा या प्रकरणात दिसून येतोय. तर याच्यावरती माझी मागणी राहील की या प्रकरणामध्ये कंपनीचे मालक, त्यानंतर एम I D सीचे अधिकारी आणि फॅक्टरी इन्स्पेक्टर यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे, अशा प्रकारची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम्ही करत आहोत.
अर्थात. आणि आपण बघतोय घटना ज्या ठिकाणी घडली त्याच ठिकाणी आपण सध्या आहोत आणि अनेक तथ्य या ठिकाणी लावले जात आहेत की गाडीला आग लागली त्याच्यामुळे हा स्फोट झाला किंवा इतर बरेच तथ्य, परंतु अजून सत्य घटना काय आहे, काय कारण आहे ते अद्यापही समोर आलेलं नाही आहे. आणि आपण बघतोय बऱ्याच सोसायटी आहेत, आजूबाजूला अनेक घरं आहेत, त्या घरांमध्ये सुद्धा घरांचं सुद्धा या स्फोटामुळे मोठं नुकसान झालेलं आहे. काही एका कामगारांनी काही दिवसांपूर्वी तुम्हाला एक माहिती दिली होती, काय माहिती होती आणि काय त्या कामगारांनी तुम्ही ज्यावेळी कामगाराची भेट घेतली तेव्हा?
नाही, एक व्यक्ती तर ज्यांचा म जे मयत झालेत ना ते संपूर्णपणे जळून गेलेले आहे. म्हणजे त्यांना जी बॉडी त्यांच्या ताब्यात दिली त्यावेळेला काहीच शिल्लक उरलेलं नव्हतं. तो त्या व्यक्तीशी आम्ही बोललो, त्यांच्या मुलाशी, तर त्याला अतिशय धक्का बसलेला होता आणि त्याच्यासमोर त्याच्या वडिलांची बॉडी होती, त्यामुळे फार त्याशी चर्चा करता आली नाही. आणि आम्ही देखील त्यांना आता वैयक्तिक जाऊन भेटणार आहोत, कारण त्यांची मानसिक स्थिती ठीक नव्हती, तर लवकरच भेटणार आहोत. आणि उरलेले जे चार कामगार जे गंभीररित्या बाधलेले आहेत ना ते ऐरोलीला त्या ठिकाणी बर्निंग सेंटरला त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. अजूनही त्यांच्या नातेवाईकांना पेशंटला भेटू भेटू दिलेलं नाही आहे अशी माहिती मिळालेली आहे. आम्ही तिथे देखील भेट देणार आहोत. आज त्यांच्याशी भेट घेऊन त्यांच्याही तब्येतीची चौकशी करणार आहोत, परंतु त्यांची सुद्धा परिस्थिती गंभीर स्वरूपाचीच आहे अशी असा माझा अंदाज आहे. आणि परमेश्वराची प्रार्थना आहे की त्यांची तब्येत सुधारो, परंतु हे जे ज्यांच्यामुळे घडलेलं आहे त्यांच्यावरती गंभीर स्वरूपाची कारवाई या ठिकाणी प्रशासनाने करायला पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी राहील. आणि मुळामध्ये हे ज्या कामगारांचं आता आम्ही त्यांच्याकडनं माहिती काही घेतली तेव्हा असं दिसून आलं की बरेचसे कामगार हे टेम्पररी स्वरूपातले आहेत, म्हणजे त्यांना परमनंट स्वरूपाचे नाही आहेत. कारण जो मयत झाला त्याच्या मुलाला मी विचारलं, म्हटलं वडील तुमचे परमनंट होते का? म्हणजे नाही, टेम्पररी होते. E S I C, P F बराच घोळ आहे आणि अजिबात कामगारांच्या हिताचं रक्षण करण्याची जबाबदारी जी मालकाची असते तर ती त्यांनी पाहिलेली दिसून येत नाही. हे जे सर्व कामगार आहेत हे तात्पुरत्या स्वरूपाचे आहेत. आणि आता बाजूला आम्ही चौकशी केली की अशा प्रकारे स्पेशलाइज वर्क ज्या ठिकाणी होतं ना त्या ठिकाणी स्किल वर्कर पाहिजे, तशा प्रकारचे अनुभवी जबाबदारी घेणारी लोकं पाहिजे. पण इथला सगळा सावळा गोंधळ असा कारभार होता, याला संपूर्णपणे मालक जबाबदार आहे आणि मालक नाही तर यांना परवानगी देणारे, यांचं ऑडिट करणारे हे प्रशासनही जबाबदार आहे. M I D C factory inspector हे देखील जबाबदार आहेत. आणि या कामगारांना न्याय मिळण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बांधील राहील अशा प्रकारची आम्ही या ठिकाणी ठामपणे आम्ही भूमिका आमची राहील.
अर्थात तर आपण अ, यापुढे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे की संबंधित प्रशासन कशा पद्धतीनं यावरती भूमिका घेतं, संबंधित कामगार आहेत त्यांना त्यांची नुकसान भरपाई मिळते का, आजूबाजूला अनेक सोसायट्या आहेत त्यांना त्यांची नुकसान भरपाई मिळते का, हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.